कामामुळे.
खरं. शैलेंद्र, जो शेजारचा चांदिवली मतदारसंघ आहे, गेल्या वेळेला तिकडे दिलीप लांडे यांनी निसटता विजय मिळवला होता आणि आता कमबॅकच्या आशेवरती असणारे काँग्रेस नसीम खान, त्यांनी पण यापूर्वी दोनदा इथून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. या दोघांमध्ये इथे काटेकी टक्कर म्हणता येईल अशी लढत होईल.
हो, निश्चित ती काटेकी टक्कर अशी होणार आहे. पण त्याच्यामध्ये झालं असं की नसीम खान माजी मंत्री आहेत आणि पोलरायझेशन शंभर टक्के तिथे होणार आहे. पण तरी देखील दिलीप लांडे यांची भूमिका ज्या वेळेला एकनाथ शिंदेंनी शिवसेना हा पक्ष त्यांच्याकडे आला आणि त्यानंतर जी सुनावणी झाली आणि ती सुनावणी राहुल नार्वेकरांनी घेतली विधानसभा अध्यक्ष म्हणून, त्यावेळेला लांडेंची जी भूमिका होती त्यामुळे आज महायुती जी आहे ती तिन्ही पक्ष मिळून एक एक सीट ज्या प्रकारे लढत आहेत ते जर लक्षात घेतलं आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ज्या प्रमाणात प्रयत्न करतायत आणि परिश्रम घेतात त्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे त्यांचा जो अर्थपूर्ण सहभाग आहे एकूण निवडणुकीतला तो इतका अर्थपूर्ण आहे की तिथे नसीम खान यांना लढणं अवघड जाणार आहे. आणि त्या एका गोष्टीमुळे ही लढत काटेकी आहे टक्कर, परंतु काहीसं लांड्यांना अपहरण आहे असं मला वाटतं. पण पुन्हा आत्ता मृणालताई म्हणल्या ना की राजकारणात म्हणजे खरंच काही प्रेडिक्ट करणं हे अवघड आहे आणि यंदाची महाराष्ट्राची निवडणूक अतिशय म्हणजे अभूतपूर्व म्हणावी अशी आहे. त्यामुळे नसीम खान हे किती अनुभवी असले आणि काही असले तरीसुद्धा आत्ता निश्चितपणे ही लढत खूपच बघावं अशीच होणार आहे असं वाटतं मला.
खरं. पुढचा जो मतदारसंघ आहे कुर्ला, हा खरं तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यांच्या सीमेवरचा असा मतदार.